बांधवांनो, मराठ्यांचं शिष्टमंडळ मुंबईमध्ये पोहोचलं आणि पोहोचल्यानंतरच्या सकाळचा नाश्ता, सकाळच्या न्याहाऱ्या या आझाद मैदानावरती करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण पाहतोय की हे आझाद मैदानावरती मराठ्यांचं शिष्टमंडळाच्या माध्यमातून नाश्ता होतोय आणि आत्ता हा लाईव्ह फुटेज आपण आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. तुम्ही कुठून लाईव्ह पाहताय नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांपर्यंत हा व्हिडिओ फुटेज पोहोचवा, कारण मराठ्यांच्या शिष्टमंडळाच्या माध्यमातून मुंबईमध्ये पोहोचल्यानंतर न्याहारी करतानाचा हा फुटेज आपल्याला पाहायला मिळतो आहे. आत्ताचं लाईव्ह फुटेज आपण पाहतोय आझाद मैदान या ठिकाणावरचं आहे. बांधवांनो, या ठिकाणी घरून ज्या काही शिदुऱ्या घेऊन या ठिकाणी बांधव आले होते ते शिदुऱ्या या ठिकाणी सोडलेल्या आहेत आणि ज्या गावाकडून आणलेल्या दसम्या असतील, फरसन असेल किंवा चपात्या असतील, त्याचबरोबर शेंगदाण्याची चटणी आहे आणि अशा पद्धतीने नाश्त्याला सुरुवात झालेली आहे. नाश्ता करतानाचे हे सर्व फुटेज आपण या ठिकाणी पाहतोय. बांधवांनो, या ठिकाणी सर्व मराठा बांधव नाश्ता करता आहेत आणि तुम्ही कुठून सध्या लाईव्ह पाहताय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या सर्वांपर्यंत आत्ताचं फुटेज पोहोचतं आहे. हे फुटेज आहे आझाद मैदान मुंबई या ठिकाणावरचं. मराठ्यांचं शिष्टमंडळ आझाद मैदान मुंबईवरती पोहोचलेलं आहे आणि अनेक मुंबईकर या ठिकाणी आता निघायला सुरुवात झालेली आहे. 9, 9:30 वाजेपर्यंत मुंबईकर सर्व त्या ठिकाणी पोहोचतील, या ठिकाणी येतील आणि इथून आझाद मैदानावरची ही सर्व दृश्य आपण आत्ता पाहतो आहोत.
वाघाची फौज आहे नाही सगळी. मनोज दादा नावाच्या वाघाची फौज.
आझाद मैदानातली ही सर्व दृश्य आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी उदय करतो आहे आणि इतर बांधवांपर्यंत शेअर करा.
युवराज भाऊ.